नागपुरातील वाहतुकीच्या कोंडीच्या समस्येबाबत प्रशासनाविरोधात नागरिक आक्रमक होऊ लागले आहेत. नागपुरात वाहतूक नियमांच्या जनजागृतीसाठी काम करणाऱ्या जन आक्रोश या संस्थेनं आपत्कालीन परिस्थितीत वाहतुकीच्या कोंडीच्या समस्येसाठी मास्टर प्लॅन तयार करण्याची मागणी केली आहे. nagpur शहरातील ढासळत चाललेल्या वाहतूक व्यवस्थेबाबत नागरिकांमध्ये नाराजी आहे. शहरातील प्रमुख भागात अचानक वाहतूक कोंडी होणं ही नित्याची बाब झाली आहे. शहरातील वाहतूक व्यवस्थेसाठी काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था अचानक उद्भवलेल्या परिस्थितीसाठी प्रशासनाला जबाबदार धरत आहेत. नागपुरात वाहतूक नियमांबाबत जनजागृती करणाऱ्या जनाक्रोश संस्थेशी संबंधित कार्यकर्ते शहरातील वाहतूक कोंडीची अनेक कारणं विचारात घेत आहेत. यातील प्रमुख कारण म्हणजे शहरातील अनेक ठिकाणी बांधकाम सुरू झालं आहे, पण प्रशासनाला हवं असेल तर अशी परिस्थिती होण्याआधीच नियंत्रणात आणता येईल असा विश्वास संघटनेला आहे.
अब रह गई बात यातायात हमेशा के लिए कैसे क्या होती है. अब शहरों में बहुत सारे जगह देखा हमने, कुछ न कुछ काम चालू है, डेवलपमेंट के वर्क है बोलो या डेवलपमेंट के काम चालू है बोलो. अब मुझे उसमें कभी कभी एक समझ में नहीं आता है कि सरकार, गवर्नमेंट या शासन या PWD जो भी काम करने वाले लोग हैं, अब कुछ कुछ जगह तो कोई बहुत आवाज़ आने वाली मशीनरी नहीं लगती है. फॉर एग्जाम्पल जैसे ब्लॉक लगाना है बाजू में रोड के, अब ये रात को क्यों नहीं ख़त्म कर देते, ट्रैफिक के लिए सुबह क्यों नहीं खोल देते, ये मुझे नहीं समझता है. इस प्रकार से मतलब हम थोड़े थोड़े कुछ ना कुछ ऐसे कुछ संशोधित बातें करते हम कर सकते हैं.
जनाक्रोश संस्थेच्या अनुषंगानं वाहतुकीची कोंडी ही रोजची समस्या बनली आहे, तर त्यापासून नागरिकांना वाचवण्यासाठी नियोजन करता येईल. ही योजना तत्काळ लागू करता येईल अशी असावी असं संस्थेचं म्हणणं आहे.
त्यासाठी माझं एक जन आक्रोशतर्फे एक सजेशन असं आहे की जेव्हा हे मोर्चे येतात किंवा धरण्याचा जो कार्यक्रम होतो, जो मॉरिस टी पॉईंटच्या तिथे होतो, तर ती जागा आता बदलायला पाहिजे, कारण ती जागा अयोग्य आहे असं मला वाटतं. ही समस्या दुपारपासूनच उद्भवत गेलेली आहे. आता जसं ते खांडेकरांनी सांगितलं त्याच्याप्रमाणे ते दुपारी त्यांच्या नातेवाईकांना सोडायला रेल्वे स्टेशनला गेले, त्याच वेळेला जो ट्रॅफिक जाम व्हायला सुरुवात झालेली होती आणि ॲडमिनिस्ट्रेशननी त्याच वेळेला दखल घेऊन तो थोडा ट्रॅफिक कुठेतरी डायव्हर्ट करायला पाहिजे होता, ते केलं गेलं नाही, त्याच्यामुळे अशी स्थिती उद्भवल्या गेली ती.
nagpur शहराला सध्या भेडसावणारी प्रमुख समस्या ही ट्रॅफिक जामची आहे. यामुळे नागरिकांना अधिक समस्यांना सामोरे जावं लागतंय. मात्र यावर प्रभावीपणे काम करून नागरिकांना त्रासापासून वाचवता येईल.